Dahivadi Pingli मार्गावर अमानुष अत्याचार, थंड पेय देऊन तरुणीवर जबरी बलात्कार, पीडिता आठ महिन्यांची गर्भवती. Dahivadi Pingli दरम्यान एका तरुणीवर जबरी बलात्कार झाल्याची अत्यंत गंभीर घटना समोर आली आहे. हा प्रकार मे दोन हजार पंचवीसमध्ये घडल्याचा आरोप असून पीडित तरुणी सध्या आठ महिन्यांची गर्भवती असल्याचे समोर आले आहे. तक्रारीनुसार आरोपीने तरुणीला थंड पेय पिण्यास देऊन तिला चक्कर येईल अशी परिस्थिती निर्माण केली. त्यानंतर तिला आपल्या ओमनी वाहनातून निर्जन स्थळी नेऊन वाहनाच्या मागील सीटवर झोपवत तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. या घटनेनंतर तरुणी गर्भवती राहिल्याचे निष्पन्न झाले असून मानसिक धक्का आणि भीतीमुळे तिने उशिरा तक्रार दाखल केल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम चौसष्ट दोन, पासष्ट एक तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत कलम चार आणि आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी श्रीनगर पोलीस ठाणे, जिल्हा ठाणे येथे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास Dahivadi विभागाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.